आताची सर्वात मोठी बातमी समोर येते बीड जिल्ह्यातून. बीड जिल्ह्यामधील दोन बातम्या खूप भयानक अशा समोर आलेल्या आहेत आणि दोन्हीही घटना भयंकर असं वळण असल्यामुळे संपूर्ण बीड जिल्हा अजून एकदा हादरला आहे. कारण दोन्हीही घटना एक गेवराई तर एक बीड शहरातील आहे. त्यामध्ये सर्वांनी सोशल मीडियावरती जी बातमी पाहिली ती म्हणजे गेवराईतील पंचायत समितीच्या सभापतीच्या पतीची. त्यामध्ये देखील धक्कादायक खुलासा हा झालेला आहे. परंतु त्या घटनेच्या खुलासाच्या अगोदर एक सर्वात मोठी बातमी समोर येते ती म्हणजे बीड शहराच्या आसपास बायपास रोडवरती छत्रपती संभाजी चौक या चौकाच्या आसपास नाईकवाडे यांच्या शेतामध्ये झाडाला वीस वर्षीय जो की पोलीस भरती मिलिटरीची तयारी करण्यासाठी रोज सकाळी रनिंगला जात होता, त्याच बीडच्या बायपास रोडवरती नाईकवाडे यांच्या शेतातील झाडाला गणेश सतीश भैरवाळ नावाचा युवक हा रसीला गळफासाला लटकत होता. गळफास घेतलेल्या अवस्थेमध्ये बायपास रोडवरून ट्रक चालक जात होता. त्याने पाहिलं आणि एकशे बारा नंबरला कॉल केला आणि तिथे घटनास्थळी पोलीस आले आणि त्यांनी ज्या वेळेला त्याची पाहणी केली, त्याला सोडवा सोडव करत होते, त्यावेळेला त्याचे दोन्हीही पाय रस्सीने बांधलेले होते. गणेश सतीश भैरवाळ हा राहणार मंजेरीचा होता. त्यामुळे आत्महत्या जर असेल तर त्याचे पाय दोरीने बांधले कसं काय, हा शंका उपस्थित झाली आणि त्यामध्ये आत्महत्या आहे की हत्या आहे यावर सर्वत्र चर्चा उठू लागली. गणेश सतीश भैरवाळ वीस वर्षीय तरुण पोलीस भरतीमध्ये जाण्याचं स्वप्न घेऊन मेहनत करणारा आज आत्महत्या केली की हत्या केली याचा तपास पुढील पोलीस हे करत आहेत. <clears throat> परंतु या घटनेमुळे बीड जिल्ह्यामध्ये शोककळा पसरली आहे आणि बीड जिल्ह्यातील गेवराई तालुक्यातील गेवराई शहराचे पंचायत समितीच्या सभापती असणाऱ्या त्यांचे पती दीपक सुरवसे यांनी एका ग्रामसेविकेवर छत्रपती संभाजीनगर येथे अत्याचार केलेली घटना समोर आलेली आहे. त्यामुळे त्या अत्याचाराच्या बदल्यात उस्मानपुरा पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद करण्यात आला आणि त्यानंतर वेदांतनगर पोलीस ठाण्याकडे पोलिसांकडे तो गुन्हा वर्ग करण्यात आला. दीपक सुरवसे राहणार खंडवी, तालुका गेवराई, जिल्हा बीड. दोन हजार एकोणीस मध्ये त्यांच्या पत्नी दीपक सुरवसे यांच्या पत्नी सभापती होत्या आणि त्यामुळे संपूर्ण कामकाज हे दीपक सुरवसेच पाहायचे. त्यामुळे दीपक सुरवसेच्या पाहण्यामध्ये कामामध्ये त्यांच्या हाताखाली काम करावं लागतं ते म्हणजे ग्रामसेविका. ग्रामसेविकेला छत्रपती संभाजीनगर येथे बोलवलं आणि त्याने अगोदरच इगतपुरी, नाशिक, विट्स हॉटेल असे अनेक ठिकाणी त्यांनी वेगवेगळ्या ठिकाणी रूम बुक करून तिच्यावर अत्याचार केलेला आहे. परंतु छत्रपती संभाजीनगर येथील विट्स हॉटेल एक बुक केलं होतं आणि त्या हॉटेलवरती तिला बोलवलं. कामकाजाच्या दरम्यान बोलत असताना तिला त्या रूममध्ये हाताला धरून ओढलं आणि मध्ये ओढल्यानंतर त्या ग्रामसेविकेने नकार दिला. नकार दिल्यानंतर त्याने तिला धमकी दिली, जर तू मला माझी इच्छा पूर्ण नाही केली तर तुला नोकरी गमावावी लागेल. धमकी दिली आणि नको ते केलं आणि व्हिडिओ काढले, फोटो काढले आणि त्याच्यावरून तिला धमकी देत असे की जर तू कुठे आता तोंड उघडलं तर हे व्हिडिओ फोटो मी व्हायरल करेल म्हणून तिला ब्लॅकमेल करायचा. अशा पद्धतीने हे गुन्हेगार दीपक सुरवसे सभापतीच्या पती असणारे यांच्यावर गुन्हा देखील नोंद झालेला आहे उस्मानपुरा पोलीस ठाण्यात आणि त्यांनी वर्ग केलेला आहे वेदांत नगर यांच्याकडे. या दोन्ही घटनेने आज बीड जिल्हा पुन्हा एकदा हादरलेला आहे. कारण ही मानसिकता पाहून, राक्षसी वृत्ती पाहून सर्वांना विचार पडला की नेमकं बीड जिल्ह्यामध्ये हे चाललंय काय आणि बीड बाहेरचे व्यक्ती बीड शहरामध्ये आल्यावर देखील घडतं किंवा येथील व्यक्ती बाहेर गेल्यानंतर देखील घडतं. कारण आपण कालची घटना पाहिली, हैदराबादची मुलगी आहे, परळी रेल्वे स्थानकावर तिच्यावर अत्याचार झाला, परंतु त्यामध्ये देखील शंकेच्या काही गोष्टी होत्या. कारण एका हाताने टाळीत वाजत नसते असं देखील समोर दिसून आलं. कारण रात्री बेरात्री जेवणासाठी रेल्वे स्टेशनवर उतरून हॉटेलवर जाण्याची त्या मुलीला गरज का पडली? रेल्वेमध्ये एवढे स्वस्त पदार्थ येत असताना तिने का घेतले नाहीत? अशा अनेक शंका कुशंका समोर उपस्थित झाल्या. अनोळखी व्यक्तीच्या गाडीवरती बसली का म्हणून आणि तिने आरडाओरड का केली नाही? तिने एवढी जवळीकता का घेतली? अनोळखी ठिकाणी रात्री बेरात्री एक परपुरुषांसोबत जाण्यास तयार कसं काय झाली? अशा अनेक प्रश्न समोर उपस्थित झाले, परंतु त्याचा तपास हा सुरू आहे. त्यावर अधिक तपास समोर माहिती येईलच. परंतु या घटनेने आताच्या दोन घटना धक्कादायक आहेत आणि यामुळे सर्वत्र आता हळहळ व्यक्त केली जाते. ग्रामसेविकेवर झालेला तो अत्याचार आणि गणेश सतीश भैरवाळ वीस वर्षे तरुण याची आत्महत्या किंवा हत्या, यामुळे सर्वत्र भ्रमसंभ्रम देखील उत्पन्न होतोय. आत्महत्याच आहे की हत्या करण्यात आलेली आहे, अधिक तपासामध्ये समोर येईलच. तोपर्यंत या घटनेबद्दल आपली प्रतिक्रिया काय आहे आम्हाला कमेंटमध्ये कळवा. आणि ही गेवराईची पंचायत समितीच्या सभापतीचे पती जे आहे दीपक सुरवसे, ही घटना आताची नाही परंतु उघडकीस आता आलेली आहे. कारण दोन हजार बावीस या साली ही घटना घडलेली आहे आणि याच वर्षी छत्रपती संभाजीनगर येथे हा गुन्हा घडलेला आहे. परंतु पेपरला बातमी ही आज आलेली असल्यामुळे आता सर्वत्र ही चर्चा होत आहे. गुन्हा कोणताही असो, कधी घडलेला असो, तो झाकत नसतो हे आपल्याला या घटनेवरून दिसून येतं. आणि अशाच पद्धतीने या देश दुनियातील ताजा घडामोडी, बातम्या, जाहिराती पाहण्यासाठी, देण्यासाठी आपल्या चॅनलसोबत राहा. News Tadka Fhadki channel subscribe करा, बेल आयकॉन घंटे प्रेस करा आणि या घटनेबद्दल आपल्याला काय वाटतंय आणि आपली प्रतिक्रिया काय आहे नक्की आम्हाला कमेंटमध्ये कळवा. त्यानुसार देखील आपण पुढील न्यूज तयार करणारच आहोत. आणि आपल्या आसपास घडत असणाऱ्या घटना किंवा येणाऱ्या होणाऱ्या घटना यापासून सावध राहणं, सतर्क राहणं, सुरक्षित राहणं खूप गरजेचं आहे. आणि आपल्या चॅनलतर्फे हीच विनंती असेल की जीवनामध्ये वावरत असताना सुरक्षित राहा, काळजी घ्या. भेटूया पुढील अशाच एका न्यूजसोबत, तोपर्यंत धन्यवाद.